नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे व माहिती काय आहे संपूर्ण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोत. खूप महत्त्वाचं आहे, तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, पालकमंत्री नसलेल्या निराधार लाभार्थ्यांची समिती अध्यक्षवयीन योजनेचे लाभार्थी एकतीस जानेवारी पूर्वी करावे लागणारे हे काम आहे, अन्यथा लाभ मिळणं बंद होणार आहे. नेमकं काय काय आहे तर बघूया आजच्या व्हिडिओच्या मार्फत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या अर्जावर पालकमंत्र्यांची शिफारस केलेल्या श- अशासकीय सं सदस्यांमधील अध्यक्ष अन समितीच्या सदस्य सचिव तहसीलदार निर्णय घेतात. मात्र पालकमंत्री नसलेल्या लाभार्थी अर्जांवर तहसीलदारांना निर्णय घ्यावा लागत आहे. तर मित्रांनो, माहिती काय आहे तर सोलापूरमधून की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपये असलेले सर्व प्रवर्गातील लाभार्थी आणि पन्नास हजार रुपयांत वार्षिक उत्पन्न असलेल्या दिव्यांग लाभार्थी अर्ज करू शकतात. त्यांच्या अर्जावर पालकमंत्र्यांची शिफारस केलेल्या अशासकीय सदस्यांमधील अध्यक्ष अन समितीचे सदस्य सचिव तहसीलदार निर्णय घेतात. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चित न झाल्याने लाभार्थ्यांच्या अर्जावर तहसीलदारांचा निर्णय घ्यावा लागत असल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेचे त्र्याहत्तर हजाराहून अधिक लाभार्थी आहेत, तर जिल्ह्यातील एक लाख पाच हजार पाचशे वीस लाभार्थी श्रावणबाळ योजनेचे लाभ घेत आहेत. निराधार योजनेतील लाभार्थी केलेल्या अर्जावर निर्णय घेण्यासाठी तहसीलदारांचा तहसीलदारांवर स्वतंत्र समिती कार्यरत असते. या त्या समितीत गटविकास अधिकारी, महिला प्रतिनिधी, अनुसूचित जाती जमातीच्या प्रतिनिधी, दिव्यांग प्रतिनिधी असे सदस्य असतात. समितीची दर महिना बैठक होऊन अर्जदारांमधून पात्र लाभार्थ्यांची निवड जातात निवडले जातात. मात्र मागील चार महिन्यांपासून या समितीच्या कार्यरत नाहीत. पालकमंत्री निश्चित नसल्याने अद्याप ना सोलापूर शहरातील समितीसाठी ना तालुक्यातील समितीसाठी अशासकीय सदस्य किंवा अध्यक्षांची नावन नावाची जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाली. त्यामुळे काही अर्ज देखील प्रलंबित असल्याचे चित्र आहे. समितींच्या अशासकीय अध्यक्ष नाहीत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील अर्जदारांच्या अर्जाची मंजुरी देण्याचा प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र समिती असते. तेथील तहसीलदार समितीचे सदस्य सचिव असतात व अध्यक्ष अशासकीय सदस्य असतात. सध्याच्या अशासकीय सदस्यांची नावे प्राप्त न झाल्याने तहसीलदारांमार्फत नियमित बैठका घेऊन लाभार्थ्यांचे अर्ज निकाल काढले जात आहेत.
शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सह सहाय्यक विभागाकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये अनुदान दिले जाते. मात्र आता थेट डी बी टी मार्फत पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित केले जाणार आहेत. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी यापूर्वी तहसीलदारांकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थ्यांची यादी पाठवून निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केला जात होता. परंतु आता अनुदान बँकेच्या खात्यावर थेट डी बी टी मार्फत जमा होणार आहे. त्यासाठी दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यासाठी लाभार्थ्यांची हयात प्रमाणपत्र, bank passbook, Aadhaar card, mobile number अशी कागदपत्रे संबंधित तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेच्या शाखेत अथवा गावाचे तलाठी अथवा ज्या बँकेमधून योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्याकडे एकतीस जानेवारीपर्यंत जमा करायचे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.